सर, काय पाणी बघायचा धंदा चालू केलाय काय?
होय, शाळा सुटली की नाही असंच काय धंदा चालू करू, लय पैसे मिळतात.
हा.
आपल्या इकडे काय माहिती आहे का, science लईच कमी जणांना माहिती आहे. असं काहीतरी बघतात आणि खुळी होतात लोक. काय म्हणतात, असा नारळ उभा राहिला की पाणी लागलं, नारळ उभा राहत नाही तर पाणी नाही.
हा हा.
आता हे कसं होतंय सांगतो. जिथं असं फिरायला लागलोय आपण, हे फिरत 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 आलो जिथं पाणी नाही. जो लोकांना जिथं नारळ उभा करून दाखवायचा आहे तिथं जरा असं टिल्ट करतात, लगेच उभा राहिला. तुम्ही काय म्हणताय, पाणी लागलं पाणी लागलं, बोर मारा. परत बघा सरळ आहे, जरासं इथनं बोट हल्ले जरा जरी तरी नारळ लगेच उभा राहतोय. आणि लोकांना असं वाटतं की जिथं नारळ उभा राहतोय तिथं पाणी लागले. तसं नाहीये. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी हा कन्सेप्ट आहे, इथं आपण बघून घेऊया.
जिथं नारळ उभा राहतो तिथं पाणी असतं, हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्या मागचं आपण science सांगतो. आता तुम्ही जे काय पाहिलं असं जरी केलं तर हा नारळ उभा राहतोय. तुम्ही म्हणा थोडंसं बाबा सरळ असं दीर्घ, तुम्ही हा असा लावला, थोडा असं फिरत फिरत गेला आणि जरासं जरी हल्ला तर नारळ उभा राहिला. मग तुम्हाला असं काय वाटतं की जिथं नारळ उभा राहतो तिथं पाणी आहे? तुम्हाला वाटतं म्हणजे जे लोक दाखवतात ते सांगतात. तर ह्याच्या मागचं science काय, नारळाचा शेप हा असा आहे, इथं नारळ, याच नारळाचा फोटो ठेवलाय. तर नारळ काय पूर्ण असं फुल नसतोय, सॉलिड नाही, म्हणजे भरीव नाहीये, त्याच्या आतमध्ये थोडंफार पाणी आहे. ठीक आहे, पाणी आहे. तर हा नारळ जर आपण उभा केला तर हा नारळ उभा केल्यानंतर ह्यांचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपण म्हणतोय, तो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कुठे आहे? इथे आहे. हा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे. मग म्हणजे इथं गुरुत्वाकर्षणाचा नियम आणि हे जे सगळे लागतात ना, त्याच्यामुळं सगळ्या बॉडीज किंवा सगळ्या वस्तू आपल्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीच्या जवळ उभा राहायचा प्रयत्न करतात. त्यामुळे हा जो नारळ असा आडवा होता ना, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी खाली थोडा जरी धक्का लागला तर तो असा येऊन उभा राहतोय आणि तो नारळ असा होणार. त्यामुळे हा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे. तुम्ही बघितले असतील बघा छोट्या मुलांच्या बाहुल्या वगैरे, तुम्ही त्याला कितीही धक्का दिला तर ते परत उभा राहतंय. तुम्ही असं उभा राहते, धक्का दिला पडत नाही, ते परत येतं का? खाली बघा ते जड असतं, त्याला आपण सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीमुळे ते तसं होतंय. आणि नारळ आहे, नारळामध्ये पाणी आहे, ते पाणी इतकं असेल, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी खाली आली, त्यामुळे तो नारळ उभा राहतोय, ना की तिथं पाणी खाली आहे म्हणून नारळ उभा राहतोय. ती अंधश्रद्धा आहे. नारळ उभा राहण्यामागचं हे science आहे. तुम्ही पाण्याची बॉटल जरी घ्या, अशी केला तरी ते उभा राहणार आहे. ठीक आहे, असेच तुम्हाला आणखीन कुठल्या गोष्टी अंधश्रद्धा किंवा कोणतरी सांगत असेल तर ते कमेंट करा, मी त्याच्या मागचं science तुम्हाला मी समजून सांगेन.